नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे एकवीस जानेवारी आणि आज आमचा नवलाई देवीचा हळदी कुंकू आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी नवलाई देवीचा हळदी कुंकू आयोजित केलेला आहे. सो आम्ही सगळ्या महिला चाललेल्या आहोत, म्हणजे मी चाललेली आहे आणि सगळ्या महिला येणार आहेत. तर आमचा हळदी कुंकू कुठे आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. पण आता माझ्या घरी माझी आत्तू आलेली आहे, ह्या वहिनी आहेत आणि ही आमची नवीन नवरी आणि ही आई आणि असा आई. सो चला आता सगळे आता आम्ही निघणारच आहोत. तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि आज व्हिडिओमध्ये खूप काही सगळ्या महिला जमणार आहेत. सो सगळ्या महिलांची पण आपण आमची गंमत जमत पण बघा आणि आमचा हळदी कुंकू पण सेलिब्रेट करणार आहोत आम्ही, तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे. सो फायनली मित्रांनो, नवलाई देवी हळदी कुंकूच्या ठिकाणी मी आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचा नवलाई देवीचा हळदी कुंकू आहे आणि खूप साऱ्या महिला आमच्या कोतवालच्या जमलेल्या आहेत आणि खूप छान छान अशा नटलेल्या पण आहेत. सो सगळ्यांना आपण भेटणारच आहोत. सो फायनली आता सगळ्यांनी हाय बोला. अर्ध्या माझ्या मागे येतात इकडे. मित्रांनो, कसं असं माहितीये का, आमचं ना महिला जास्त आणि आम्हाला ना जरा रूमा म्हणजे छोट्या पडतात. म्हणजे आमचं जे हळदी कुंकू आहे ना नवलाई देवीचं, ते आम्ही कसं कोणाच्या ना कोणाच्या तरी घरी असं साजरा करतो. पण आता मुंबईचे रूम तुम्हाला माहिती आहेत, जरी वन बी एच के असला किंवा थ्री बी एच के असला तरी छोटे छोटे रूम असतात, त्याच्यामुळे आम्ही ऍडजस्टमेंट करतो आणि मग आमचा हळदी कुंकू प्रत्येकाच्या घरी, म्हणजे ज्या महिलेला आवड असेल ना तिच्या घरी आम्ही साजरा करतो. सो आज आम्ही आमचं जे हळदी कुंकू आहे ते आहे मंदाताई तुकाराम दादा शिंदे यांच्या घरी. सो ताई आतमध्ये आहे, तिला आपण नंतर भेटणार आहोत. सो आता आमच्या हळदी कुंकूला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि खूप छान छान अशा आमच्या महिला सगळ्या आहेत, त्या नावं घेणार आहेत, तर नावं पण ऐकायला तुम्ही तयार राहा.
लावली माते तुला नारळ देतोय, हा सुखाचा घे आणि मान्य करून दे ग माझ्या आई. मालका सगळ्यांचा सुखाची ठेव.
जय मोरया. आमच्या संगीताई ती पहिले नाव घेत आहे.
माझे प्रेमळ आई माझी हौशी, शिवाजी भरतारांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा वा वा, मस्त मस्त.
लाल गाजर
मित्रांनो, हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे आणि आता सगळ्या महिला नाव घेत आहेत. खूप छान छान अशी नावं आहेत. तर आता आमची नाव घेत आहे सुरेखाताई जाधव.
लाल गाजर आवडतो सशाला, ज्ञानेश्वर भरतांचं नाव घ्यायला मान पाहिजे कशाला. कणकण कुदली मनमन माती, उभरले भीती, त्या डोंगरात ना आणली माती, शीतळले खांब आकाबाच्या पोटी, जन्मेले राम, राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, ना शिंद्यांची लेक सपकालांची, उघडा खिडकी अवध्या पालखी ज्ञानेश्वर भरतारांची.
मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण आणि वर्ग मैत्रीण पण एकदम बेस्ट फ्रेंड प्रिया नारकर.
हाय.
सो ती आता नाव घेत आहे.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, किरणराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हा, पण मोबाईल मध्ये बघून बघ. तर मित्रांनो, मस्त आमचं हळदी कुंकू पण सेलिब्रेशन होत आहे आणि आता सगळ्या महिलांसाठी गरम गरम दूध आणलेलं आहे, मसाला दूध, आणि सगळ्या महिला पित आहेत, एन्जॉय करत आहेत. आता आमच्यासोबत आहेत कांता वहिनी. तर कांता वहिनी पण सुंदर असं नाव घेत आहेत.
अशोकवनात लावल्या केळी, पांडुरंग भरताचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
खूप छान. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचा हळदी कुंकू आहे मंदाताई तुकाराम दादा शिंदे यांच्या घरी. तर मित्रांनो, आता अ, सगळा प्रोग्राम बाहेर चालूच आहे, पण ताई आतमध्ये कसं जे जिच्या घरी मित्रांनो हळदी कुंकू असतो ना तिच्या घरी मग नाश्ता वगैरे सगळं काही ज्या महिलांना लागतं. आता ताईंनी मसाला दूध बनवलं आणि ताई खूप मसाला दूध छान होतं. Thank you so much. खूप छान होतं, सगळ्या महिलांना मस्त वाटलं आणि नाश्ता पण असतो. सो आता हळदी कुंकूला आमच्या सुरुवात झालेली आहे, पण ताईने एक नाव घेत आहे. सो आता ताईचा वेळ आलेला आहे नाव घ्यायचे.
चंदनाच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, चंदनाच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, तुकाराम भरतारांना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्ती.
अरे वा वा, खूप सुंदर. तर मित्रांनो, हळदी कुंकू आता चालूच आहे, पण अ, मंदाताईने आमच्या सगळ्या महिलांसाठी खास अशी पावभाजी बनवलेली आहे. चला, पावभाजी आली. आता घ्या कोणीतरी, कमी खाऊ.
आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही सगळ्या महिला पावभाजी खात आहेत. कशी आली पावभाजी? हा, किती मज्जा असते ना मित्रांनो हळदी कुंकूला. मग काय काय खायला मिळतं? तिळगुळ, लाडू, खोबरा. इकडे आमची बेबी ताई. बेबी ताई नाव घे.
पत्रावली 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 भात भातावर डाळ, डालीवर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागे टाकला पैका आणि भरतरांचं नाव घेता सर्वांनी ऐका.
ऐका, ऐकलं का सगळ्यांनी? ऐकलं ना? सगळ्या सगळ्या बिझी आहेत हा, पावभाजी खातायत. तर मित्रांनो जे आता वाणं देण्यासाठी आणलेली आहे ते आहे अं, चादर आहे. सगळ्या महिलांसाठी हे आम्ही वाण आणलेलं आहे. तर फायनली आता हळदी कुंकवाला सुरुवात झालेलीच होती मित्रांनो, पण सगळ्यांनी आता नाश्ता केल्याच्या नंतर आता मी जे आहे वाण ते सगळ्यांना आता वाटत आहोत. मित्रांनो आता माझ्यासोबत आहेत आमच्या वहिनी आणि माझी मैत्रीण पण आहे. तर अं, वहिनी कमी आणि मैत्रीण जास्त हा मित्रांनो. <laughs> सो आता त्या नाव घेत आहेत.
हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळा, निलेश भरतारांचं नाव घेते, हीच आहे खरी वेळ.
हम्म. आ, हीच आहे खरी, हीच आहे खरी वेळ.
वेळ.
अच्छा ओके. दीदी नाव घ्या.
गुलाबापेक्षा गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुमित्रावाचं नाव घेते हळदी हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा वा छान.
देवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, निलेश भरतारांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
अरे वा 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 वा.
दत्त दत्तांची गाय, गाईचे दूध, दुधाचे दही, दहीचे ताक, ताकाचे लोणी, लोण्याचे तूप, तुपाचा शिरा, त्यात टाकला बेदाना. मनोहररावांचं नाव घेते, ऐकाल का माझा उखाणा.
अरे वा वा छान. रेश्मा काकी नाव घेत आहे, घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून नवनाथ भरतांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी असं बोलते.
अरे वा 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 वा.
अगं आम्हाला काय दिसत नाही, आम्ही दिसतोय.
आता मित्रांनो आमची नाव घेत आहे सुवर्णाताई.
कोणात लावल्या केली आणि भरतरांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा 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 वा.
विष्णू महेश, विकास भरतरांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेस.
त्या ताई आहेत, त्या पण नाव घेत आहेत.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, सुरेश भरतारांचं नाव घेते माहेरच्या गोतात.
वा वा वा, मस्त. मित्रांनो आता नाव घेत आहेत आमच्या मुक्ता वहिनी. मित्रांनो हा आहे माझ्या भावाचा मुलगा राजवीर. केस बघा. थांब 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 थांब. अरे वा वा वा, लाडू खातो. नाव आता घेत आहेत आमच्या वहिनी साहेब, घ्या.
नाव घे.
जाईजुईच्या झाडाखाली फुले वेचते वाकून, आनंदरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अरे वा वा, छान. मित्रांनो आता नाव घेत आहे आमची ताई.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, लक्ष्मण भरतारांचं नाव घेते हळदी कुंकू नवलाई हळदी कुंकवाच्या वेळी.
गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाच्या आमच्या वेण्या झाल्याला वेणी सोनाराची साखळी, घडवरे सोनारा बारीक मोत्याच्या मुंडवळ्या, आम्ही दोघी मैत्री लाडक्या लाड
सांगू बापाला.
रस गळतो कोकणचा राजा जिमा खेळतो, जिम परी जिम कपालाला टीम, नाच ग घुमा
कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोडा नाही आला बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमाना. पुराणाचे भोवर भेंडी भोवर गोल गोल फिर. भोवर भेंडी भोवरानाचे भोवर भेंडी भोवरानाचे भोवर भेंडी भोवर.
वहिनी सटकेल.
माटा ग डोंगर माटा ग डोंगर माटा, पाणी म्हणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला गावरे, गणा धावरे म्हणा पावरे, गणा धावरे म्हणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला गावरे, गणा धावरे म्हणा पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला दावरे. जुनू त्या पाखरा उजवात उजवात. शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे, शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
या लवकर, एकच पाहिजे. सर सर गोविंदा येतो मजबत असं पाठवून असं घे घे घे. बोवल भेंडी भौरानाचे गोवर भेंडी.
तर मित्रांनो आता तुम्ही पाहिलंच की आज आमचा नवलाई देवीचा हळदी कुंकू होता आणि सगळ्या महिला आनंदाने जमल्या. सगळ्या आता नाच गाणी पण तुम्ही पाहिली, थोडंसं आम्ही एन्जॉय केला. बोलतात ना आता काही गणपती वगैरे नाही आहे तरी पण आम्ही सगळे फुगडी वगैरे खेळलेलो आहोत. एक आमचं मनोरंजन आम्ही सादर केलेलं आहे. तर बोलतात ना मित्रांनो, क- महिलांना काय ग- मनात आलं तर कुठे पण नाचू शकतात आहे ना. आणि एक आम्ही सगळे एकत्र आज जमलेलो आहोत आणि बोलतात ना कोणाच्या मनामध्ये काही नाही, कोणीच काय चुकलं वगैरे असेल तर सगळ्यांनी माफ करा, कोणाच्या मनामध्ये काही ठेवू नका. आपण बोलतात ना माणूस हा चुकीचा पुतळा आहे. तर मित्रांनो आता आम्ही सगळ्याजणी नाचलेलो आहोत आणि सगळ्याजणी आज आम्ही एकत्र बसलो होतो. आता तुम्हाला आम्ही सांगितलं की आम्ही जे वाण घेतले आहे, तर जे आम्ही वाण घेतले ते आम्ही चादर घेतलेले आहे सगळ्यांसाठी. आणि अ, अ, जे ताई मंदाताई आहे तिने आम्हाला तिचा हळदी कुंकू आज तिच्या घरी केला आणि तिने आम्हाला हे डिश दिलं, तुम्ही पाहिलंच असेल. आणि तिने छान सगळ्यांचा पाहुणचार पाहुणचार पण केला आणि अ, पावभाजी दिली, सगळ्यांना मसाला दूध दिला. तर ताईला खूप खूप धन्यवाद सगळ्यांना आमच्या महिलांतर्फे नवरा देवीच्या. मित्रांनो आज एकवीस जानेवारी आहे आणि एकवीस जानेवारीला आमचा नवलाई देवीचा हळदी कुंकू आम्ही आयोजित केला होता दरवर्षीप्रमाणे. तर मित्रांनो अयोध्येमध्ये तुम्हाला माहितीच आहे उद्या बावीस जानेवारीला खूप मोठा प्रोग्राम होणार आहे आणि आपलं पाचशे वर्षानंतरचं जो स- जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. आणि बोलतात ना आम्ही सगळेजण सगळ्यांनाच आनंद झालेला आहे. आज आमच्या dombivaliमध्ये पण खूप मोठी अशी अं, बोलतात ना पण काढण्यात आलेली आहे. तर अं, त्याच्यामध्ये पण आम्ही सकाळी सहभागी मी झाली होती. तर मित्रांनो आज आम्ही दरवर्षीप्रमाणे आमचा नवलाई देवीचा हळदी कुंकू साजरा केला. आणि आता बोलतात ना उद्या बावीस जानेवारी आहे, तर सगळ्यांनी आपल्या घरोघरी निदान पाच तरी दिवे लावायला पाहिजे. आणि आपल्या बोलतात ना आपल्याकडे फोटो असो किंवा छोटी मूर्ती असो अं, प्रभू श्रीरामांची, तर त्याचे पूजन करायचं आहे. आणि बोला सगळ्यांनी जय श्रीराम. तर मित्रांनो जी बोलतात ना आमचं हळदी कुंकवाचं पूर्ण नवलाई देवीचे आयोजन करते ती आमची ताई आहे, संजूताई शिवाजी माने. तर अं, ताई म्हणजे सगळं बोलतात ना सगळं जे महिलांचं असतं मीटिंग आमची त्याच्या आधी भरते, नंतर मग जे काय आम्ही आणतो वाणं वगैरे त्याचं पूर्ण आयोजन बाकीच्या महिला पण तिला सपोर्ट करतात. ताई तू काय सांगू शकते सगळ्या महिलांना आपल्या?
हम्म.
अ, आई नवलाई देवीची कृपा असल्यामुळे हा, अ, आमचा हळदी कुंकू दरवर्षीप्रमाणे व्यवस्थित चाललाय. सगळ्या महिलांचा सपोर्ट, त्या एकदम मनापासून प्रत्येक गोष्टीला साथ देतात. नंतर अ, त्यांचा सपोर्ट नसता तर एवढ्या गोष्टी झाल्याच नसत्या ना. प्रत्येक मह- महिलेची तळमळ, अ, ह्या ह्या वहिनी एवढ्या वरलीवरून दरवर्षी हळदी कुंकूला येतात. त्या अरुणा अरुणा वहिनी नालासोपारावरून येतात. इथल्या आमच्या डोंबिवलीतल्या सगळ्या मह- महिला एकदम म्हणजे त्यांचा उत्साह भरपूर असतो दरवर्षी. हळ- आता तुम्ही तर बघतच असाल, सपना तर अ, टाकते व्हिडिओ. आणि आमच्या देवीची कृपा आमच्यावरती भरपूर आहे, तिचा सपोर्ट आम्हाला भरपूर आहे. म्हणजे तिचे जेवढे आभार मानू, तिच्या नावाने चालू केलेला हळदी कुंकू आहे, तर ती आम्हाला एवढं म्हणजे बळ देते आणि अं, प्रत्येकीच्या मनात चांगल्या भावना देते. त्यामुळे सगळ्या आम्ही एकत्र आहोत. म्हणजे कुणाच्या मनात कुणाबद्दल अशी अं, म्हणजे हे नाहीये, सग- सगळ्या आम्ही हा रागदोष नाहीये, सगळ्या एकत्र आहोत, सगळ्या एकमेकींना सांभाळून घेतो आणि सगळ्या एकत्र येतो. टोटल आमच्या आता एक अं, एकाहत्तर महिला झ- आहेत. म्हणजे डोंबिवलीच्या असल्या तरी त्या कोतवाल गावाच्या आहेत. म्हणजे कोतवाल गावातल्या लेकी सुनांचा हळदी कुंकू आहे. आता गेली अकरा वर्ष आम्ही व्यवस्थित म्हणजे ती तिच्या कृपेने व्यवस्थित चालू आहे.
आज सर्व महिला मंडळांनी खूप आनंद मज्जा केलेली आहे, कारण की आज दिवाळी दसरा सर्वच आहे. याचा एक मेन उद्देश आहे की उद्या बावीस जानेवारी आहे, श्री प्रभू श्रीरामांची उद्या प्राणप्रतिष्ठा होणार आहे, ते पण सुमारे पाचशे वर्षानंतर. हे सर्व आमचा हिंदू बांधवांचा मोठा दिवस आहे, त्याच्यामुळे सर्वांनी एकदम जल्लोषात आनंदात साजरा करा. घरोघरी दिवे लावा, रांगोळी काढा.
जय श्रीराम.
नगरीला स्थापित झाली आहे, त्या निदान तुम्ही तरी घरामध्ये प्रत्येकाने पाच दिवे तरी लावा, आनंद साजरा करूया.
जय श्रीराम.
आज आमचा हळदी कुंकू झाला सगळ्या लेडीज लोकांचा, नवला कोतवालचा. आणि ही बघा सोलापुरी चादर आज आम्हाला वाण म्हणून भेटलेली आहे. तर राम प्रतिष्ठापना आहे, तर पाचशे वर्षातून रामांची प्रतिष्ठापना होणार आहे. खूप आनंदाचा दिवस आहे आणि आम्ही आज त्या उद्या आनंद आहे तर आम्ही अगोदरच केला साजरा. खूप बरं वाटलं आणि त्यांच्या आठवणीने आम्ही सगळं आज जोशने फुगडी मंगळागौर वगैरे सगळं आम्ही खेळलो, खूप भारी वाटलं. आणि हे आता आमचं वाण आम्ही सगळ्या लेडी लोकांनी घेतलं, सगळ्यांना चादर भेटल्या, खूप बरं वाटलं. ह्याचीच गरज होती.
पोरं माहिती आहे.
मित्रांनो, आता सगळा प्रोग्राम झालेला आहे. सगळ्यांचं आपण जे बोलतात ना, सगळ्यांचं जे मनोगत आहे ते पण ऐकलेलं आहे की उद्या आपल्या रामललाचं पूजन करणार आहेत अयोध्येमध्ये. आणि आता जिच्या घरी आम्ही आलेलो आहोत त्या ताईला तरी आपण विचारूया की तिला कसं वाटलं, एवढ्या महिला आज तिच्या घरी आल्या आणि हळदी कुंकूचा प्रोग्राम झाला. तर आहे इकडे आहे
नवलाई देवी हळदी कुंकू महिला मंडळ सगळ्या माझ्याकडे आल्यात, तर मला खूप आनंद झाला आहे आणि सगळ्याजणी आल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते.
त्याप्रमाणे अंधारा रात्री प्रकाशाची गरज असते, पाऊस पडत असताना छत्रीची गरज असते, त्याचप्रमाणे जीवनातील दुःख विसरण्यासाठी विसरण्यासाठी हळदी कुंकू, मंगळगौर यासारखे उपक्रमाची गरज हवी असते.
तर मित्रांनो, जिच्या घरी हळदी कुंकू आहे तिच्या तिला आता आम्ही सगळ्यांच्या हस्ते आम्ही वाण देत आहोत. तर सगळ्याजणी बघा उभे आहेत.
आणि इकडे मी आहे. तर सगळ्याजणी आम्ही ताईला वाण देत आहोत. ताई खूप खूप धन्यवाद आणि आमच्या सगळ्यांच्या तर्फे तुझा खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या नवलाई देवीचा हळदी कुंकू आयोजित केलेला आहे आणि आता तो पूर्णपणे पार पडलेला आहे, कारण सगळ्या महिला आल्या, सगळ्या आनंदाने उत्साहाने नाचल्या, नाच गाणी खेळलो. आणि बोलतात ना हळदी कुंकू हा महिलेच्या बोलतात ना सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठा दिवस असतो. आणि बोलतात ना हळदी कुंकू कुठेही असला तरी महिला आपण धावत जातो. तर आज आमचा आम्ही हळदी कुंकू मस्त एकदम उत्तम रीतीने पार पडलेला आहे. आणि जर कोणाला काय अं, बोलतात ना कोणाकडून काय चुकी झाली असेल तर सगळ्यांनी माफी करावी एवढीच मी सांगू शकते. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye, Jai Shriram.